आषाढ मासी एकादशी, आषाढ माशी एकादशी, श्रावण पंचम कोण्या दिवशी साजने बाई. श्रावण पंचम कोण्या दिवशी साजने बाई. अगया पंचमीची लाही, अगया पंचमीची लाही, पोळ्यान केली घाई साजने बाई. पोळ्यान केली घाई साजने बाई. अगया पोळ्याईचा गोंडा, अगया पोळ्याईचा गोंडा, गणोबा आलाय हे कडतोंडा साजने बाई. गणोबा आलाय हे कडतोंडा साजने बाई. अगया गणोबाचा लाडू, अगया गणोबाचा लाडू, महालक्ष्मीला धाडू साजने बाई. महालक्ष्मीला धाडू साजने बाई. महालक्ष्मीच घेते मी दोर, महालक्ष्मीच घेते मी दोर, त्या दोऱ्याला देते मी गाठी, त्या दोऱ्याला देते मी गाठी, शिलांगणानं केली दाटी साजने बाई. शिलांगणाने केली दाटी साजने बाई. अगया शिलांगणाचं सोनं, अगया शिलांगणाचं सोनं, दिवाळी बाईनं केलं येणं साजने बाई. दिवाळी बाईनं केलं येणं साजने बाई. अगया दिवाळीची पंती, अगया दिवाळीची पंती, संक्रांत आली नेंती साजने बाई. संक्रांत आली नेंती साजने बाई. अगया संक्रांतीचं सुगाड, अगया संक्रांतीचं सुगाड, महापुण्य आली दुगाड साजने बाई. महापुण्य आली दुगाड साजने बाई. महापुनवीची तोडते मी लोंबी, महापुनवीची तोडते मी लोंबी, शिंपण आले आणिक साजने बाई. शिंपण आले आणिक साजने बाई. अगया शिंपण्याचा शिंपते मी रंग, अगया शिंपण्याचा शिंपते मी रंग, पाडवा आलाय जब्बर दंग साजने बाई.
पडवा आलाय जब्बर दंग साजने बाई. अगया पडव्याची उगरते गोडी, अगया पडव्याची उगरते गोडी, अकिती बाईनी मारली उडी साजने बाई. अकिती बाईनी मारली उडी साजने बाई. अकिती बाईना मारली उडी साजने बाई.